नमस्कार मित्रांनो, सकाळपासून पावसाला चांगली सुरुवात झालेली आहे आणि बराचसा वेळ म्हणजे भरपूर 8 वाजल्यापासून पाऊस पडतोय. आता वाजलेत 12 आणि इतका वेळ पाऊस पडतोय तर पाणी बराच आलेलं आहे नदीला, परत शेताला सुद्धा. तर चला जाऊया बघायला आता आपण. मंडळी, पाऊस बघा जोरात लागतोय. सकाळी 8 वाजल्यापासून सुरुवात केलं आहे आणि आज नदीला परत एकदा पूर येणार. आमच्या रस्त्याला पूर्ण पाणी झालेलं आहे. विहिरीच्या इकडे आलोय, इकडे पाणी बघा. मित्रांनो, ही पालघरची नदी आहे. पाणी बघा नदीला.
पूर्ण जाधववाडीचा जो रस्ता आहे ना तो पूर्ण पाण्याने गेलेला आहे, पूर्ण ब्लॉक आहे रस्ता. परत इकडचा आमच्या इकडचा सुद्धा रस्ता ब्लॉक आहे. एकच नदी पडते पण वरती धरण आहे आणि जबरदस्त पाणी आलं. कधी पाणी खाली होईल?
हा कमी होईल तेव्हा.
हा काय ऐकतच नाही सकाळपासून.
हो, हा त्याने थोडा ब्रेक लागला ना अर्धा तास जरी तर पाणी जायसारखा होईल.
हां, पाणी तरी कमरेभर असेल आता.
हा जास्त आहे. मग हे बघा गाडी इथेच उभी केलं नाही.
मी पण गाडी लावली तर काय जायला मार्गच नाही.
हम्म.
तिकडे खाली आमच्या स्मशानाच्या इकडं पण पाणी आहे, तिकडं तर जबर पाणी आहे,
हो, तेवढा पर्यायी मार्ग होता तो पण नाही ना.
तो पण नाही आता. गाड्या पण उभ्या आहेत, दांडकी बिंडकी वाहून आले आहेत,
तिकडनं पण कुठं चान्सच नाही.
हो, तिकडनंच गेलं, तिकडनंच गेले, मी पाहिले ना.
चल, अरे तो म्हासा पूर्ण तो जुना पूल आहे ना आपला, तो पूर्ण पॅक झालाय.
हो हो, माशात
माशात ना गेले असतील त्या.
माशात ना.
नाही नाही नाही, म्हशांना पण जायला कुठेच चान्स नाही, सगळे खांडी पॅक झाले. मी आता
तुला तिथं दिसलं ना? सांग मला, दिसले नाहीत
मला दुपारी भेटले ते, मग आता काय माहिती कुठं गेले ते, पण ते इकडनं मला जायला मार्गच नाही.
ना? आत्ता आत्ता गेले.
अरे मी इथनं पण येऊ शकत नाही, म्हणून इथं उतरलो.
काय लोखंडे ब्रिजवर?
लोखंडे ब्रिजला तर मोठा धोका आहे.
हा.
इकडे या साईडला विहीर आहे आणि तो जोत असा इकडून येतो, काय ब्रिजला पाणी नाही. आणि आता आहे का नाही मला पण सांगू शकत नाही. आणि वरला सगळं आता हे बांधणं धरले ना, ते सगळे आता वाहून चालले.
नाही, लाकडं हाड केवढा आहे पिंपळाचा.
अरे आमचा जुना एक स्मशान होता पहिला, ऐकलास काय?
त्या साईडला पूल आहे आणि त्या पुलावरनं जेमतेम पाणी जातात.
स्मशानातून माहिती आहे, माहिती आहे का? हा इथला आंबा गेला कुठं माहिती आहे वाहून?
आणि हा इथून मध्ये आहे ना पूर्ण कमरे एवढं पाणी असेल, पूर्ण पाणी खलाटीला आलं आहे वरती.
आमच्या काताडीवर तो छोटा भाऊ आहे ना, बांधण होतं आमचं, ते बांधणं गेला वाहून पूर्ण सगळा बुंदिया सोबत.
त्या साईडला खलाट आहे, पूर्ण पाणी
त्याच्या विहिरी कोणीच नाही तोडणार.
पॅक झालं आहे, पूर्ण रस्ताच पॅक झाला आहे. आणि जास्त करून त्या साईडने कोण येणार आहे ना, आम्ही सांगतो की रिस्क घेऊ नका, कारण सांगता येत नाही पाण्याचा फोर्स किती असेल किती नाही.
काय आता बोललो ना तर मला कोणतरी आहेत बोलले.
त्यासाठी आम्ही इकडे उभे आहोत सर्व.
तू जाऊ शकतो, तुझी उंची आहे.
हा हा जोत हा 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 एक भेटतो ना इथला, हा बेकार आहे आणि तो तिकडचा आहे.
तो पुलाला फक्त एवढाच राहिला विहीर आहे ना, विहिरीचा कट्टा फक्त एवढाच राहिलाय.
नाही बोललो ना, मग तिथला जायचं इच्छा.
अजून एक तासभर पडला ना त्या पण पुलावर जाईल.
पाणी टेकलंय का पुलाला?
अरे एवढा जर राहिला शिल्लक, एक अर्धा तास पडला ना तिच्या पण पुलावर पाणी जाईल.
हा, पाणी धरणाचं पण सोडत असतील.
हा
चल बघू, तीव्राव जाऊ इथून.
नाही बा, नाही.
पाणी कमी झाला 2 मिनिटात.
पाणी जातोय, वाढतोय, कमी होतोय. पाणी टेकायला आला पुलाला.
पण मग सांगतो ना.
ती विहीर बघ थोडीशीच राहिले. काय जाशील याच्यात ना?
इकडे इकडे तेवढ्या छातीभर पाणी होईल.
इथेच खाली पाणी होईल.
मग झाली वरना पाणी आला. अजून एक अर्धा पाऊण तास पाणी पाऊस पडला ना, की पुलाला टेकला पाणी यायला लागला.
संपला. पूल हलणार नाही ना पण?
नाही, होईल ना आलं. आणि हल्ला तर मग संपला. मग निंदेवाडीच्या ब्रिजवर चला. एसटी कुठली ह्याच्या दरडीखाली घेतली? नाही, मुंबईमध्ये बोरकल, मुंबई बोरकल. आम्हाला खाण्याचं काय इथं एवढी माणूस ना.
पाणी आपल्याला वाटतो हा, पाणी वाटतो स्लो येतोय, पण तो फास्ट काय किती स्पीडला किती असेल?
गुडघा आहे एवढा पाणी. एवढं घेतलं पाणी लागला म्हणजे तुझा पाय लागणार का खाली. हा एवढा पहिल्यांदा पाणी. ह्याच्या आधी हा ब्रिज बांधला ना तेव्हा ह्याच्या वरनं पाणी गेला होता, तेवढाच पाणी आला होता.
हां,
त्याच्यानंतर हा आज पहिल्यांदा पाणी बघतोय.
हा फर्स्ट टाइम आहे.
हा, कारण आम्ही बांधण धरायचो ना, एवढा पाणी नाही, पाणी ह्याच्या खाली एवढा पुला बिल नाही.
हां,
कारण त्या बांधावर मग आम्ही तिकडनं असं बाहेर पडायला यायचो ना रे. आलो तरी किती गुडघाभर पाणी. हा पाणी लई झाला.
फर्स्ट टाइम ह्या वर्षी, म्हणजे गेल्या वर्षी पण नसेल.
गेल्या वर्षी नाही पाऊस झाला एवढा ना.
नाही, आज सकाळपासून पाऊस चालू आहे.
सकाळी आलो अलगणवरून तेव्हा इकडे मांडीभर पाणी झाला होता.
किती वाजले आज?
ही दोन नद्या आहेत इकडे, दोन नद्या एकत्र होतात आणि हा पूर्ण पाणी खाली जातो. ती ती नदी आहे ती भाटघरवरून येते आणि ही सोवेली, म्हणजे दोन्ही मला वाटतं मध्ये क्रॉस होतात. आणि मुगीज ती नदी आहे ती मुगीज असं करत कोंडीवरून अशी ती वाहत येते आणि इकडे सोवेली मार्ग येते. शिरसाडीचा जो धरण आहे ना त्या मार्गातून ही नदी येते. वरती धरण आहे शिरसाडीचा, एक 8 किलोमीटरवरती.